महाराष्ट्रामध्ये जसजशा निवडणुका जवळ यायला लागतात, शरद पवार त्याप्रमाणे डाव टाकायला सुरुवात करतात. मग खोटे नरेटिव्ह पसरवणं, लोकांमध्ये भ्रम निर्माण करणं, आपल्या आधीच्या भूमिकेवरून घुमजाव करून नवीन भूमिका घेणं आणि त्यावर भाष्य करणं, असंच काहीसं शरद पवार यांनी आताही सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद कोणी निर्माण केला हे सगळ्या जगाला माहीत आहे. मात्र त्या आगीत तेल ओतायचं काम सुद्धा शरद पवार नेटानं करत आहेत. मित्रांनो, शरद पवार यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे ज्यामुळे महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघण्याची शक्यता आहे. शरद पवार नेमकं काय बोललेले आहेत आणि याचे काय परिणाम होणार आहेत किंवा शरद पवार यांना त्यांच्या या नव्या भूमिकेचा कितपत फायदा विधानसभेच्या निवडणुकीला होईल याचाच थोडासा आढावा घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओतून करण्यात आलेला आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, कधी ना कधी एकदा तुमच्या मनामध्ये देखील हा प्रश्न आला असेल की चांगल्या व्यक्तीसोबत वाईट का होतं आणि वाईट व्यक्तीसोबत योग्य का होतं, चांगलं का होतं, त्याची भरभराट का होते? या प्रश्नाचं उत्तर सांगणारा एक सुंदर असा व्हिडिओ प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर नुकताच प्रसारित करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि चांगल्यासोबत वाईट आणि वाईटासोबत चांगलं का होतं या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्या. हिंदू धर्म आणि शास्त्र यांची शास्त्रीय आणि वैज्ञानिक माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्या धर्मावर, शास्त्रावर, संस्कृतीवर आणि संस्कारांवर गलिच्छ टीका करणाऱ्यांची तोंड आपण बंद करू शकू. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर हिंदू प्रपंचच्या हिंदू धर्म आणि हिंदू विचार यांचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या या उपक्रमामध्ये सहभागी व्हा, सामील व्हा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये देखील आवर्जून शेअर करा. लक्षात असू द्या मित्रांनो, हिंदूंची एकजूट हेच आपलं अस्तित्व आहे. तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिला क्लिक करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. नवरात्रानंतर महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका जाहीर होतील, मग आचारसंहिता लागेल. म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका होणार. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी धडाधड आपले उमेदवार जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. यांचा जागा वाटपाचा महाभकास आघाडीचा तिढा अजूनही सुटलेला नसतानाही एकीकडे शरद पवार आपले उमेदवार जाहीर करत आहेत. काँग्रेस आणि उबाठा गट मुंबईमध्ये जास्तीत जास्त जागा लढवण्यासाठी एकमेकांसोबत रोजच भांडत आहेत. काँग्रेसचे नेते नाना पटोले आणि उबाठाचे भोंगा राऊत एकमेकांवर टीका करत आपणच कसे श्रेष्ठ आहोत आणि ज्येष्ठ आहोत असं दाखवण्याचा आणि सिद्ध करण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. मात्र या सगळ्यांमध्ये शरद पवार एक वेगळी खेळी खेळून गेले. या अगोदर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये शरद पवार यांची भूमिका अशी होती की मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही, मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादी अजिबातच लागू नये. शरद पवार यांची कन्या महाभकास आघाडीचं सरकार जेव्हा सत्तेत होतं तेव्हा असं बोलून गेली की मराठा आरक्षणापेक्षाही खूप महत्त्वाचे प्रश्न सध्या राज्यात आहेत. म्हणजेच काय की यांच्या लेखी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा क्षुल्लक आहे. मात्र आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठ्यांची मतं मिळवण्यासाठी शरद पवार यांनी एक भूमिका मांडलेली आहे. या अगोदर शरद पवार यांचं म्हणणं असं होतं, जे त्यांनी जाहीरपणे पत्रकार परिषदेमधून आणि त्यांच्या भाषणातून सुद्धा स्पष्टपणे सांगितलं होतं की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणं हे मला काही पटत नाहीये, असं होणं अयोग्य आहे. मात्र आता शरद पवार यांनी आपल्या याच भूमिकेवरून पलटी मारलेली आहे आणि आता नवीन भूमिका त्यांनी अशी घेतलेली आहे की manoj jarange यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या आम्हाला मान्य आहेत आणि आमचा त्या मागण्यांना पाठिंबा आहे. हे तेच शरद पवार आहेत ज्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये अशी काही खोटी ठोकून ठेवली की त्यामुळे मराठा समाज आतापर्यंत आरक्षणापासून वंचित राहिला आणि आता हेच पवार विधानसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मराठा मतदारांचं मतदान आपल्या पारड्यामध्ये कसं पडेल याचा विचार करून राजकीय भूमिका घेऊन असं म्हणत आहेत की manoj jarange यांच्या मागणीला आमचं समर्थन आहे, आमचा पाठिंबा आहे. म्हणजे एक प्रकारे manoj jarange यांची जी मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण द्या, याला शरद पवार यांचं समर्थन आहे. त्याचप्रमाणे manoj jarange जे म्हणत आहेत की सगळे सोयरेची सुद्धा अंमलबजावणी करा, या मागणीला सुद्धा शरद पवार यांचं समर्थन आहे, पाठिंबा आहे. म्हणजेच काय तर शरद पवार यांचं म्हणणं आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या. ओबीसी बांधवांनो, शरद पवारांच्या या विधानाकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. इतके दिवस शरद पवार, त्यांचा पूर्ण गट किंवा त्यांच्या गटातले नेते यांनी मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण यावर अवाक्षरही उच्चारलेलं नव्हतं, त्यांनी कुठलीही ठाम अशी भूमिका घेतली नव्हती. मात्र आता निवडणूक तोंडावर आलेली आहे आणि आता मराठ्यांचं मतदान आपल्याला मिळवायचं आहे, त्यासाठी शरद पवार यांनी असं स्टेटमेंट केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जर निवडणुका जवळ नसत्या तर शरद पवार यांनी असं विधान आत्ताही केलं नसतं. शरद पवार यांना जर मराठा समाजाचा इतकाच पुळका आहे, जर त्यांना इतकी कणव आहे आणि इतकंच जर आत्मीयता आहे, तर मग शरद पवार यांनी स्वतः मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाबद्दल काय केलं? मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून शरद पवार यांनी स्वतः किती प्रयत्न केलेले आहेत? आता जेव्हा स्वतःच्याच करणीमुळे म्हणजे स्वतःच मराठा आरक्षणामध्ये जी खोटी ठोकून ठेवलेली आहे त्यामुळे त्यांना सुद्धा या गोष्टीची जाणीव आहे की कुठलंही सरकार जरी आलं तरीही सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी अशक्य आहे. मात्र आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी शरद पवार नेहमीच पुढे असतात.
आणि आता manoj jarange यांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवून शरद पवार अशीच राजकीय खेळी खेळत आहेत. मराठा तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न हे जर शरद पवार यांना अगोदर सोडवायचे होते तर शरद पवार यांच्या सहकारी कारखान्यांमध्ये, सहकारी संस्थांमध्ये किती मराठा पोरांना यांनी रोजगार मिळवून दिलाय याची आकडेवारी यांनी एकदा जाहीर करावी. यांच्या जितक्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांमध्ये किती मराठा विद्यार्थी विनाशुल्क शिक्षण घेत आहेत याची आकडेवारी यांनी जाहीर करावी. यांच्या किती शिक्षण संस्थांमध्ये हे मराठा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतात याची आकडेवारी यांनी एकदा जाहीर करावी. हे जर स्वतःला मराठ्यांचे कैवारी म्हणून घेतात तर मग किती मराठा वृद्ध रुग्णांची म्हणा किंवा महिलांची सेवा यांच्या संस्थांमार्फत घडलेली आहे याची सुद्धा आकडेवारी यांनी जाहीर करावी. ज्याप्रमाणे DEVENDRA FADANVIS यांनी सारथीसारखी योजना सुरू केली, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मराठा तरुणांसाठी सुरू केलं, त्यांना उद्योजक बनवलं, असे किती प्रकल्प उपक्रम शरद पवार किंवा त्यांच्या नेत्यांनी मराठा तरुणांसाठी, मराठा विद्यार्थ्यांसाठी, मराठा समाजासाठी राबवलेले आहेत यांची एकदा आकडेवारी या सगळ्यांनी मिळून जाहीर करायला पाहिजे मित्रांनो. म्हणजे मग लोकांना सुद्धा कळेल ना की खरंच हे मराठ्यांचे कैवारी आहेत की नाही. हे स्वतःला मराठ्यांचे नेते म्हणून घेतात, मात्र मराठ्यांसाठी यांनी आतापर्यंत खरंच काय केलेलं आहे हा प्रश्न यांना यांच्या समोर उभं राहून यांच्या एखाद्या पत्रकार परिषदेमध्ये विचारलाच गेला पाहिजे. एकीकडे शरद पवार म्हणतात की manoj jarange यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, आमचं समर्थन आहे, आणि दुसरीकडे यांचेच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे संसदेमध्ये भाषण करत असताना स्पष्टपणे सांगतात की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नका, मराठ्यांसाठी वेगळी तजवीज करा, वेगळं आरक्षण द्या. आणि अमोल कोल्हे हे बोलत असताना राष्ट्रवादी शप गटाचे सगळे खासदार तिथं बाकडं वाजवून त्यांचं अभिनंदन करत होते, ज्यामध्ये बजरंग सोनवणे आणि सुप्रिया सुळे या सुद्धा सामील होत्या. मध्यंतरी सुप्रिया सुळे मराठवाड्याच्या दौऱ्यावर होत्या आणि भाषण करत असताना अचानक काही मराठा आंदोलक त्यांच्या समोर आले आणि त्यांना मराठा आरक्षणाबद्दल प्रश्न विचारला. तेव्हा सुप्रिया सुळे बोलल्या, आलाच आहात ना तर मग जेवूनच जा. हाच प्रश्न अमोल कोल्हे यांना देखील मराठा आंदोलकांनी जेव्हा विचारला तेव्हा अमोल कोल्हे यांनी तर शरद पवार यांचीच खेळी खेळायला सुरुवात केली आणि अमोल कोल्हे म्हणले की हो हो आता जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर आपण सरकारला विनंती करूया. आणि दुसरीकडे शरद पवार सुद्धा म्हणतात की मागणीला आमचा पाठिंबा आहे, manoj jarange यांना आमचं समर्थन आहे, मात्र ओबीसी आणि मराठा हा जो आता वाद पेटलेला आहे तो वाद राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने सोडवावा. म्हणजे आग हे लावणार आणि ती विझवण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर सगळं काही ढकलून देणार. कदाचित शरद पवार यांना सुद्धा माहीत आहे की आपण लावलेली ही जी आग आहे ही फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसच विझवू शकतात. त्यामुळे कदाचित येऊन जाऊन हे सगळं काही DEVENDRA FADANVIS यांच्यावरच सोडण्याचा प्रयत्न करत आहेत. एकीकडे स्वतः काड्या करायच्या आणि त्याच्यानंतर खापर दुसऱ्यावर फोडायचं किंवा जबाबदारी दुसऱ्यावर टाकायची ही शरद पवार यांची जुनी खेळी आहे आणि तीच खेळी ते आता पुन्हा एकदा खेळायला लागलेले आहेत. manoj jarange यांचे काही अंधभक्त आणि काही भरकटलेले तरुण सोशल मीडियावर DEVENDRA FADANVIS यांची खिल्ली उडवतात, त्यांची टर उडवतात आणि त्यांना प्रतिप्रश्न विचारतात. मात्र आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी ज्या तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत ते पाप शरद पवार आपल्या माथ्यावर घेणार आहेत का? कारण मराठा आरक्षण या प्रश्नावर शरद पवार यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला जी खुट्टी ठोकून ठेवलेली आहे त्याच्यामुळे हा प्रश्न आत्ता आत्तापर्यंत भिजत घोंगडं होता. मात्र दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या कार्यकाळामध्ये DEVENDRA FADANVIS यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं, ते आरक्षण हायकोर्टामध्ये टिकवलं सुद्धा. मात्र सत्तेच्या हव्यासापोटी शरद पवार यांनी घाणेरडं गलिच्छ राजकारण करून उद्धव ठाकरे यांना स्वतःच्या मांडीवर बसवून घेतलं आणि उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळामध्ये महाभकास आघाडीने सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षण घालवलं. ही वस्तुस्थिती कशी नाकारता येणार आहे? आत्ता सुद्धा DEVENDRA FADANVIS यांनी मराठा समाजाला दहा टक्क्यांचं वेगळं आरक्षण दिलेलं आहे. सोबतच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळासारखं एक मोठा प्रकल्प, एक मोठा उपक्रम सुरू करून हजारो लाखो मराठा तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी खूप मोठे प्रयत्न केलेले आहेत. हे एवढं सगळं शरद पवार यांना जमणार आहे का? तर अजिबातच नाही. त्याचं कारण असं आहे की हे करण्यासाठी इच्छाशक्ती असणं खूप गरजेचं असतं, जी इच्छाशक्ती शरद पवार यांच्याकडे अजिबातच नाही आहे. त्यांच्याकडे फक्त राजकीय इच्छाशक्ती आहे, ती म्हणजे आपण काहीही करून सत्तेमध्ये राहायचं. शरद पवार हे सत्तेविना राहू शकत नाहीत आणि त्यासाठी ते काहीही करू शकतात. आणि आता म्हणूनच त्यांनी पुन्हा एकदा मराठ्यांचा कैवार घेण्याची धडपड सुरू केलेली आहे आणि त्या धडपडीतूनच त्यांनी आता manoj jarange यांच्या मागणीला पाठिंबा दर्शवलेला आहे. खरं तर शरद पवार यांचं हे दुटप्पी वागणं मराठा तरुणांच्या लक्षात यायला हवं. ज्या दिवशी मराठा समाजाच्या लक्षात येईल की मराठा समाजाचे अतोनात आणि अत्याधिक नुकसान हे केवळ शरद पवार यांनीच केलेले आहे, त्या दिवशी शरद पवार यांचं महाराष्ट्रातलं राजकारण संपलेलं असेल. आणि जोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणातून शरद पवार बाजूला होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये अनेक अडथळे येतच राहणार आहेत, अनेक संकट ओढवतच राहणार आहेत. कारण हे स्वतः चांगलं काही करत नाहीत आणि दुसरा जर कोणी काही चांगलं करत असेल तर त्याच्या मार्गामध्ये अडथळे आणण्याचं काम शरद पवार नेट्यानं करत आलेले आहेत. आता सुद्धा त्यांचं तेच कार्य सुरू आहे. मात्र आपण मनामध्ये कितीही जरी वाईट चिंतलं तरी जे विधिलिखित आहे ते होणारच आहे. चांगल्यासोबत चांगलं होत असतं, वाईटासोबत वाईट होत असतं. मात्र अनेकांना प्रश्न पडतो ना की चांगल्यासोबत वाईट का होतं आणि वाईटासोबत चांगलं का होतं? तर या प्रश्नाचं उत्तर हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरून देण्यात आलेलं आहे, ज्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे मित्रांनो. तेव्हा चांगल्यासोबत वाईट आणि वाईटासोबत चांगलं का होतं याची सुंदर माहिती देणारा हा खास असा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा, हा व्हिडिओ तुम्ही पण बघा, तुमच्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेअर करा. हिंदू धर्म आणि हिंदू शास्त्र यांची शास्त्रीय आणि वैज्ञानिक माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. आपल्या पुढच्या पिढीला ते संस्कार आणि ती माहिती देणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर हिंदू प्रपंचच्या धर्म आणि शास्त्र यांच्या प्रचार आणि प्रसाराच्या उपक्रमामध्ये सामील व्हा, सहभागी व्हा. जास्तीत जास्त प्रमाणावर हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. मित्रांनो, हिंदूंची एकजूट हेच आपलं अस्तित्व आहे हे अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. तुमच्या प्रतिक्रियांमुळेच आम्हाला राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.